पाहुणे नमस्कार.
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 कुठून आले तुम्ही?
येवला तालुक्यातील वाईभूती गावात.
तालुका येवला, वाईभूती, जिल्हा नाशिक.
नाशिक.
आणि काय चालवलंय?
जैविक खत चालवलं तुमच्याकडून सर्व.
बर, कशाला चालवलं?
कांद्यासाठी.
कांद्याचं.
उन्हाळा कांदा, लाल कांदा दोन्ही पण.
उन्हाळ कांद्याची किती एकराची लागवड चालू करताय तुम्ही?
10 एकराची.
10 एकर उन्हाळ कांद्याची लागवड सुरू होते आणि काही लाल कांद्याची पण खतं घेतली तुम्ही खुरपणी नंतरची?
लाल कांदे 20 एकर आहे. 20 एकर लाल कांदे.
20 एकर लाल कांदे आहे आणि 10 एकर उन्हाळ कांद्याची लागवड सुरू करताय. तर शेतकरी मित्रांनो, Maungiri Krushi deepak हे दुकान महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचलं आणि त्याच अनुषंगाने नाशिक जिल्ह्यातील येवला तालुक्यातील, गावाचं नाव कोणतं सांगितलं?
वाईभूती, वाईभूती.
वाईभूती येथील शेतकरी आपल्याकडं कांदा पिकासाठी खत व्यवस्थापन म्हणजे खताचा डोस घेण्यासाठी आलेले आहे. आणि तुमचं पूर्ण नाव सांगा.
माझं नाव किरण दिनकर आहे.
दादा, तुमचं पूर्ण नाव?
सुधीर चांगदेव खजुरे.
हे खजुरे पाटील आहेत. आणि उन्हाळ कांद्याचं त्यांचं जे खत व्यवस्थापन आहे ते मी आपणास सांगतो. लागवड करताना एकरी 10-26-26च्या 2 गोण्या टाकताय, 50 किलो NPK कॉन्सोची टाकताय, 4 किलो ट्रायकोडर्मा टाकताय, 25 किलो झिंक सोलेबल बॅक्टेरिया टाकताय आणि 4 किलो मायक्रोरायझा टाकताय. आणि खुरपणीनंतर ते घेणार आहे 10 किलो एनरिच, 80 किलो क्रॉपटेक 9-24-24, 43 किलो मायक्रोन्यूट्रनची किट, 50 किलो कार्बोसिल किंवा अपूर्वम याचं ते चिलेशन करणार आहे. आणि नंतर चिलेशन करून हे खत एक डोस लागवडीला आणि दुसरा डोस आंबवणीला उन्हाळ कांद्यासाठी घेणार आहे. आणि लाल कांद्याला खुरपणीनंतर त्यांनी घेतला आहे 50 किलो अमोनियम सल्फेट, 24-24-08 कोरोमंडलचं एकरी 100 किलो, 50 किलो पॉलिसल्फेट आणि 1 किलो वनिता ॲग्रोचं ड्रिपर के. अशा पद्धतीनं उन्हाळ आणि लाल कांद्याचं खत व्यवस्थापन आणि खरोखर पाहण्यासारखे, दृष्ट लागण्यासारखे आज त्यांचे लाल कांदे आहे. येणारा रब्बी जो हंगाम आहे, रब्बी हंगामी त्यांना चांगला जावो. येणाऱ्या रब्बी हंगामाच्या म्हणजेच उन्हाळ कांद्याच्या त्यांना खूप खूप शुभेच्छा. उन्हाळ कांद्याचं व्यवस्थापन चांगलं होवो, चांगलं उत्पादन मिळो आणि पांडुरंगाच्या चरणी एक प्रार्थना, आपल्या मालाला बाजारभाव चांगला मिळो, एवढंच आपल्या हातात आहे.
चांगला भाव मिळावा.
शेवटी करता करविता तो आहे. धन्यवाद.